भारतीय जनता पार्टीचा बावनकुळे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संजय सावरकर साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण कार्यकर्त्यांचा, भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण कार्यकर्त्यांचा.
मी सौ पुष्पा रवींद्र गायधने, माजी सरपंच, लास्ट टाइम या बहादुरान ग्रामपंचायतची सरपंच होती आणि गावाचा विकासाकडे जेव्हा लक्ष केंद्रित झालं एक महिला म्हणून, त्यावेळेला अनेक समस्या समोर आल्या. त्यावेळेला असं वाटलं की आपण ग्रामपंचायतमध्ये इतका विकास करू शकत नाही. माननीय आजचे महसूल मंत्री माजी चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, तसेच माजी आमदार आमचे टेकचंदजी आमदार साहेब सावरकर साहेबांनी, या दोन्ही आमदार साहेबांनी विशेष प्रयत्नांनी ही नगरपंचायत करून दिलेली आहे. आणि अवघ्या दोन वर्षामध्ये मी आणि माझे सर्व सहकारी आम्ही सर्व सतरा लोक मिळून राजीनामा दिला आणि नगरपंचायतीचा ठराव दिला. साहेबांनी आमचे विशेष आभार सुद्धा मानले की या सतरा लोकांनी या नगरपंचायतचा राजीनामा देऊन नगरपंचायत विशेष प्राधान्य दिलं आणि लगेच त्यांनी तात्काळ तो मा-, विषय, विषय मार्गी लावला नगरपंचायतचा. आणि नगरपंचायत झाल्यापासनं कोट्यावधी रुपयांचा विकास निधी पाठवून यांनी अनेक रस्ते, अनेक ठिकाणी नाल्या, गार्डन, अनेक ठिकाणी विकास कामे आमच्या चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांनी आणि टेकचंदजी सावरकर साहेबांनी मार्गी लावलेले आहे. आम्ही या भारतीय जनता पार्टीचे वीस ते पंचवीस वर्षापासून कार्यकर्ते आहो आणि राहणार आम्ही शेवटपर्यंत या पक्षाशी एकनिष्ठ आहो. या पक्षामध्ये दम खूप आहे, एकनिष्ठ सर्व आमचा जो कार्यकर्ता असेल तो या पक्षाचा एकनिष्ठ आहे आणि प्रत्येक कार्यकर्ता आमचा असा दमदार आहे की हर गल्लीत, हर एरियात जाऊन तो आपल्या विकास कामाला खूप प्राधान्य देत असतो. आम्ही आमच्या ज्या प्रशासकीय अधिकारी आहे यांच्याकडे येऊन विशेष त्या गोष्टीची मागणी करत असतो. नाही ते झालं तर आम्ही चक्क चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांकडे जाऊन मागणी करतो आणि आम्ही तो प्रश्न मार्गी लावतो. बऱ्याच प्रमाणात खूप विकास कामं झालेले आहे. याबद्दल मी माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करेल. माजी आमदार टेकचंदजी सावरकर साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करेल आणि माझ्यासोबत ज्या सोळा लोकांनी राजीनामा दिला त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करेल की विकासाची गती खूप वाढली आणि आमच्या एरियात बहादुरा, खरबी, गोंडीसीम या भागामध्ये भरभराटीने विकास झालेला आहे. याच विकासाच्या माध्यमातून आम्ही मत मागायला जाणार आहोत आणि ठामपणे आम्ही मत मागणार आहोत. विशेष करून सर्व जनता आमच्या पाठीशी राहणार आहे आणि सर्व जनतेचा हात आमच्या डोक्यावर राहणार आहे आणि आम्ही एकनिष्ठ भारतीय जनता पक्षाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. आमची भारतीय जनता पर पक्षाचीच उमेदवारी, सर्व पदाधिकारी इथे भारतीय जनता पार्टीचीच बसणार आहे अशी आम्ही हमी देतो या ठिकाणी आणि सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.